नमस्कार. अरबी समुद्रामध्ये मान्सूनच्या वाऱ्यानं पुन्हा जोर धरला असून हे वारे आता देशभरातील बहुतांश क्षेत्र व्यापताना दिसत आहेत. या धर्तीवर महाराष्ट्रातही मान्सूनची समाधानकारक हजेरी असेल असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. दक्षिण कोकणात पावसाचा ऑरेंज अलर्टचा इशारा दिलाय आणि विदर्भातही वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. वादळी वाऱ्यांचा इशारा. हवामान विभागाच्या माहितीनुसार पुढील 24 तासांमध्ये कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाचा अंगद आहे. या दरम्यान ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याचा इशारा हवामान विभागानं देत नागरिकांना सतर्क केलंय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजही राज्यात पावसाचा जोर कायम राहणार आहे. आज कोकणासह विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आज कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांसाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूरसाठी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर रायगड आणि ठाणे जिल्ह्यात देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. आज संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. दरम्यान या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन नागरिकांनी प्रशासनाच्या वतीनं नागरिकांना करण्यात आलं आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.